दोन अडीच दशकांनंतर अनेकांना भेटण्याचा दुर्मिळ योग वडनेर भैरव येथील जनता विद्यालयातील माजी विद्यार्थ्यांना आला. यावेळी अनेक जण 10वी नंतर पहिल्यांदा भेटले असतील. तीच शाळा, तेच शिक्षक, त्याच ग्राउंडवर आज पुन्हा भारत मातेचे राष्ट्रगीत म्हणताना कळत नकळत बालपणातील सगळ्या आठवणी हृदयाच्या कोपऱ्यातून जाग्या झाल्या. अतिशय शिस्तप्रिय असणारे देवरे सर, त्यांच्या एका आवाजाने मुलं अगदी लाईनमध्ये उभी राहायची. परेड सावधान म्हटलं की बाकी सगळं विसरून मुलांना तोच आवाज जागेवर प्रार्थना, राष्ट्रगीत म्हणण्यासाठी सज्ज करायचा. आजही सर्वांच्या मनात पुन्हा त्याच स्मृती जागृत झाल्या. भारत माता की जय म्हणत पुन्हा एकदा ग्राउंडवरून गडबड गोंधळ न करता वर्गात जायची वेळ सर्वांवरती आली होती. पहिल्या तासिकेची बेल झाली. वर्गशिक्षक येताच सगळ्यांनी गुड मॉर्निंग वगैरे न म्हणता एक साथ नमस्तेचा नारा दिला आणि तिथून पुढे सुरू झाली 10वीच्या 1998च्या वर्गमित्रांची शाळा. यावेळी निलेश यांनी सूत्रसंचालनाची जबाबदारी छान पार पाडली. सगळ्या उपस्थित Suryavanshi sir, Deore sir, Wagh sir, More sir, Sonawane sir या सर्वच गुरुजनांनी मोलाचं मार्गदर्शन केलं. गुरुवर्य मोरे सरांनी अहंकार आणि मोठेपणा बाजूला ठेवून आयुष्यात भेटणाऱ्या प्रत्येकाला भेटा, त्यांच्याशी स्वतःहून बोला, खुशाली विचारा हा मोलाचा उपदेश मात्र मनावर कोरला. एक गुरु म्हणून त्यांनी दिलेला प्रत्येक सल्ला हा प्रत्येकाने आचरणात आणण्याचा संकल्प केला. एकंदरीतच हे स्नेहसंमेलन खूपच रंगतदार झाले. बॅचमधील संतोष बागुल, संदीप जाधव यांनी विशेष पुढाकार घेऊन सगळ्यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला. त्याबद्दल त्या दोघांचेही विशेष आभार सर्वांनी मानले आहेत आणि जीवनाच्या या वाटेवर जमेल तेव्हा पुन्हा पुन्हा भेटत राहू असा सर्वांनी निर्धार केला. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी दीपक पवार, वडनेर भैरव.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.